छावा चित्रपट आपण सगळ्यांनीच बघितला. छत्रपती संभाजी राजांचं बलिदान, स्वराज्य टिकवण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात बघायला मिळते. छावा चित्रपटात दाखवलेल्या घटनांनुसार कान्होजी शिर्के आणि गणोजी शिर्के हे दोन गद्दार होते, ज्यांनी हिंदवी स्वराज्याशी गद्दारी करत छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या तावडीत फसवून दिले, ज्यामुळे मुघलांना संभाजी महाराजांना पकडण्यात यश मिळालं. पण यानंतर त्या गद्दारांचं काय झालं? त्यांना वतन मिळालं का? औरंगजेबाने त्यांना काय बक्षीस? पहिला प्रश्न असा निर्माण होतो की शिर्केंचं आणि भोसले घराण्याचं नेमकं नातं नक्की काय? छत्रपती शिवाजी महाराजांना सहा मुली होत्या. त्यापैकी शिवाजी महाराजांनी आपली कन्या राजकुंवरबाई यांचा विवाह दाभोळच्या पिलाजीराव शिर्के यांचे पुत्र गणोजी शिर्के यांच्यासोबत लावून दिला. तसेच पिलाजीराव शिर्के यांची कन्या जीवबाई म्हणजेच येसुबाई यांचा विवाह संभाजी महाराजांसोबत लावून दिला. त्यामुळे शिर्के घराण्याचा संबंध थेट छत्रपती घराण्याशी जोडला गेला. त्यानंतर पिलाजीराव शिर्के यांनी शिवाजी महाराजांकडे दाभोळचं वतन मागितलं. वतन म्हणजे काय, तर एक छोटंसं पण स्वायत्त राज्य, ज्यावर संपूर्ण अधिकार आपला स्वतःचा असेल. मात्र हिंदवी स्वराज्यामध्ये वतनदारीची पद्धत नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यामध्ये समतेचा विचार रुजवला होता, त्यामुळे त्यांची ही मागणी मान्य झाली नाही. मात्र पिलाजीराव शिर्के वतनासाठी हट्ट करतच राहिले. त्यामुळे महाराजांनी राजकुंवरबाई म्हणजेच महाराजांची मुलगी यांना मूल झाल्यानंतर वतनाचं बघून घेऊ असं सांगितलं, असं शिर्के म्हणतात. राज्याच्या मंत्रिमंडळातील कपटी मंत्र्यांना धडा शिकवून तसेच सोयराबाई साहेबांचं राजारामांना छत्रपती बनवण्याचा हट्ट बाजूला करून जेव्हा संभाजी महाराजांनी राज्याचा कारभार हाती घेतला, त्यावेळी पिलाजीराव शिर्के आणि त्यांच्या पुत्रांनी संभाजी महाराजांना मदत केली होती. परंतु संभाजी महाराजांनी सुद्धा वतन द्यायला नकार दिला होता. तेव्हा मग सोळाशे ब्याऐंशी मध्ये कान्होजी शिर्केंनी मुघल साम्राज्यामध्ये प्रवेश केला. गणोजी मात्र सुरुवातीला संभाजी महाराजांच्याच बाजूने होते. गणोजी आणि कान्होजी यांनी मिळून मोठा कट रचला होता. त्यांचा हेतू संभाजी महाराजांना गादीवरून हटवून शाहू महाराजांना गादीवर बसवणे असा होता. परंतु संभाजी महाराजांना याची कल्पना मिळाली होती. त्यामुळे संभाजी महाराजांनी शिर्के कुटुंबावर हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये शिर्के कुटुंबातील अनेक सदस्य मारले गेले. परंतु या सगळ्याला कवी कलश जबाबदार आहेत असा शिर्के बंधूंचा समज झाला. छत्रपती संभाजी महाराजांचे विश्वासू आणि सल्लागार कवी कलश आणि शिर्के यांच्यामध्ये तणाव निर्माण झाला होता. शिर्केंनी कवी कलशांवर दोषारोप ठेवले होते, पण यावेळी संभाजी महाराजांनी कवी कलशांची बाजू घेतली. त्यामुळे शिर्के बंधूंनी उघडपणे मुघलांचा आश्रय घेतला. गणोजी आणि कान्होजी शिर्के यांनी मुघल सरदार मुकर्रब खानाला अंबाघाटाची वाट दाखवली. त्यांनी संभाजी महाराजांचे ठिकाण मुघल सैन्याला कळवले. परिणामी मुघल सैन्याने छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वर येथे पकडले. त्यानंतर औरंगजेबाने चाळीस दिवस संभाजी महाराजांचे अतिशय हाल करून त्यांना ठार मारले. हे सगळं तर आपण जाणतोच. पण औरंगजेबाची एवढी मोठी मदत केल्यानंतर गणोजी आणि कान्होजी शिर्के यांना औरंगजेबाने काय बक्षीस दिले असेल असा प्रश्न तर येतोच. संभाजी महाराजांच्या अटकेनंतर औरंगजेबाने गणोजी आणि कान्होजी शिर्के यांना पाच हजाराची मनसबदारी बहाल केली होती. शिर्के कुटुंबाच्या महत्वाकांक्षेला मुघल साम्राज्यातच जागा मिळाली होती. पुढच्या संपूर्ण युद्ध काळामध्ये शिर्के परिवार हा मुघलांच्याच बाजूने लढला. पुढे सोळाशे सत्त्याण्णव मध्ये जुल्फिकार खानाने राजाराम महाराज ज्या जिंजीच्या किल्ल्यामध्ये आश्रयाला होते त्या किल्ल्याला वेढा दिला. त्यावेळी खंडोबाळलाल, जे संभाजी महाराज आणि पुढे राजाराम महाराजांचे देखील निष्ठावान मंत्री होते, त्यांनी गणोजी शिर्केंना विनंती केली की राजाराम महाराज आणि ताराबाई यांना सुखरूप जिंजीच्या किल्ल्यातून बाहेर पडण्याची वाट द्यावी. राजाराम महाराजांच्या काळामध्ये वतनदारीची पद्धत पुन्हा सुरू झाली होती. त्यावेळी राजाराम महाराजांनी दाभोळचं वतन हे खंडोबाळलांना दिलं होतं. त्यावेळी देखील गणोजी शिर्के यांनी खंडोबाळलांकडे दाभोळच्या वतनाची मागणी केली. शेवटी खंडोबाळलाल यांनी दाभोळचं वतन गणोजी शिर्के यांना बहाल केलं आणि राजाराम महाराजांची सुटका करून घेतली. यावरून असंच दिसतं की स्वराज्याशी गद्दारी करून संभाजी महाराजांना पकडून दिल्याचं थोडं सुद्धा प्रायश्चित्त यांच्या मनात नव्हतं. उलट त्यांचा वतनाचा हट्ट हा वाढतच गेला. मित्रांनो, हा इतिहास जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून हा इतिहास अनेक लोकांना समजेल आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.